बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाच्या तपासाला चांगला वेग आलेला दिसतोय आपल्याला. हत्येच्या गुन्ह्यातील आतापर्यंत सात जणांना अटक करण्यात आली असून हत्येच्या गुन्ह्यातील जो मुख्य आरोपी, जो मास्टर माइंड ज्याला म्हटलं जात होतं सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे देखील पकडले गेले असून ते आता सी I D कोठडीत आहेत. यातील महत्त्वाचा जो आरोपी आहे कृष्णा आंधळे अजून देखील फरार आहे. घुले, सांगळे आणि आंधळे हे तिघही एकाच वेळी फरार झाले होते. फरार झाल्यानंतर या तिघांना कुणी मदत केली, ते कुठं कुठं राहिले, हे सगळं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, या बातमीच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते Jan Man Tak Marathi. मंडळी, या व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर एक तुम्हाला छोटीशी आठवण करून देतो की आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ, ही बातमी शेवटपर्यंत बघा, जेणेकरून हा सगळा घटनाक्रम तुमच्या लक्षात येईल. तर बघा, या सगळ्या प्रकरणाचा उलगडा आता एस I टीचे प्रमुख असलेले बसवराज तेली आणि सी I डीचे तपासी अधिकारी असलेले अनिल गुजर हे करत आहेत. तपासातल्या काही गोष्टी आता हळूहळू बाहेर येत आहेत. तसं त्यातली एक गोष्ट आहे, नऊ डिसेंबरला केज जवळील टोल नाक्याजवळून संतोष देशमुख जे सरपंच आहेत त्यांचं अपहरण करून अतिशय क्रूर पद्धतीनं त्यांची हत्या केल्यानंतर सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे तिघही फरार झाले होते. गुन्ह्यात आरोपी म्हणून आपलं नाव आल्यानंतर तिघही पसार झाले आणि ते मुंबईकडे निघून गेले. सुदर्शन घुले याच्याच गावातला, म्हणजे टाकळी गावातला तो सुदर्शन घुले आणि त्याच्या गावातला एक मुलगा भिवंडीमधील एका राजकीय नेत्याच्या हॉटेलमध्ये आणि बारमध्ये नोकरीला होता. सुदर्शन घुलेने त्याला संपर्क साधला आणि त्याला भेटायला तो भिवंडीला गेला. मुलाला भेटल्यानंतर दोनच मिनिटानंतर तो वॉशरूमला जाऊन येतो म्हणून जो गेला तो परत पुन्हा आलाच नाही. त्यावेळी त्या मुलाच्या लक्षात असं आलं होतं की सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे आणि ही सुदर्शन घुले हे जे आहेत ते संतोष देशमुख हत्याकांडाची माहिती त्या मुलाला होती. तसेच तिघेही गुन्हेगारीचे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असल्याने त्यांनी त्यांच्याशी जास्तीचा वार्तालाप केला नाही, चर्चा केली नाही आणि त्याला तिथून जास्त थारा दिला नाही. त्यामुळे त्यांनी काय केलं की राज्यात संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण तापत होतं, आपण पकडले जाऊ म्हणून जाऊ नये म्हणून तिघांनी थेट जे राज्य सोडलं, म्हणजे महाराष्ट्र सोडलं आणि थेट गाठलं ते गुजरात. आता गुजरातमधील तिथल्या एका भा मंदिरामध्ये ते भक्त निवासामध्ये राहत होते. तब्बल पंधरा दिवस ते त्या भक्त निवासात राहत होते. त्या त्या ठिकाणी राहण्याचं कारणही असं होतं की तिथे राहणं स्वस्त होतं आणि जेवण फुकट होतं. पण काही त्यांच्यापासले जे पैसे आहेत ते संपल्यानंतर कृष्णा आंधळे या व्यक्तीकडे पैसे आणायला पाठवला गेला. पण दोन दिवस कृष्णा आंधळे परत आला नाही. संतोष देशमुख हत्या प्रकरणात काय घडतंय, काय काय सुरू आहे, हे हे सगळं जे आहे त्यांनी एकाच्या यूट्यूबवरती बातमी पाहिली असं सांगितलं जातंय. दोन दिवस आंधळे न आल्याने तो पकडला गेला असा अर्थ सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुले यांनी काढला होता. त्यानंतर हे दोघे महाराष्ट्रात आले. ओळख त्यांच्या ओळखीचे असलेले डॉक्टर संभाजी वायबसे यांना यांना जो त्यांनी संपर्क केला आणि काही पैशांची मदत आणि न्यायालयीन मदत वायबसे यांच्याकडे मागितलं असं बोललं जात आहे. आरोपींना संपर्क केल्याने वायबसे पती पत्नी यांनी धारूर तालुक्यातून निघून गेले.
तसं तर पोलिसांना त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर ते कधी केरळला गेलो असं सांगत होते, पण ते सी I D पथकाला नांदेडमध्ये सापडले. तिथून त्या आरोपींच्या सापडण्याचे धागेदोरे पोलिसांच्या हाती लागले. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि हे दोघे पुण्यातील बालेवाडी भागात राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर दोघांना पोलिसांनी अटक केली आणि हे या दोघांनाही चौदा दिवसाची सी I D कोठडी मिळाली. एस I टीचे प्रमुख असलेले बसवराज तेली हे आता सांगळे आणि घुले यांची कसून चौकशी करत आहेत. आरोपी आरोपींना पळून जाण्यास कोण मदत केली, ही तिघंही गुजरातमध्ये कुठे राहत होते आणि ते कसे गेले, तिथून पुन्हा महाराष्ट्रात कसे आले, त्यांच्यासोबत आर्थिक जी मदत त्यांना कोणी केली किंवा आर्थिक व्यवहार कोणासोबत झाला, कृष्णा आंधळे कुठं आहे, त्याचा तपास सध्या सुरू आहे. तर मंडळी, या सगळ्या घटनेबद्दल आणि संतोष देशमुख या हत्याकांडाच्या तपासाबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला comment करून आमच्या बातमीच्या खाली, या व्हिडिओच्या खाली नक्की सांगा. हा मुद्दा, हा विषय आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि पुन्हा एकदा आठवण करून देतो की जनमनतक चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा जनमनतक मराठी.